नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची सुरुवात एकनाथ शिंदेंनी केली, हाकेंचा आरोप. प्रख्यात बिल्डर असल्याचे भासवत तब्बल 3.25 कोटी उकळले. नाशिकमधील प्रकार, बिल्डर फरार. अजितदादा गटाच्या सर्व प्रवक्त्यांना नोटीस, पक्षनेतृत्वाची मान्यता घेऊनच बोलण्याची ताकीद. मुंबई आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या परीक्षा आता एक दिवसा आड, विद्यार्थ्यांच्या विरोधानंतर कुलगुरूंचा निर्णय. मुंबईतील सर्वात मोठी दहशतवादी मुंबई लोकल आहे, कारण मुंबई उपनगरीय रेल्वेमुळे होणारे मृत्यूदर हे 38.8% इतकं आहे. म्हणजेच प्रत्येक दिवशी 7 प्रवासी आपला जीव प्रवासात गमावतो. याची दखल मुंबई हायकोर्टाने घेतली असून हा जगातील सर्वाधिक मोठा मृत्यूदर असल्यानं ती एक लज्जास्पद बाब असल्याचे ताशेरे हायकोर्टानं ओढलेत.